हाय मित्रांनो, नमस्कार. हे बघा, या जेवण करायला. मम्मा जेवते, आम्ही सगळे जेवत होतो, अख्खी फॅमिलीच. तर हे बघा, जेवण का करायला लागलो एवढं सकाळी सकाळी? आम्ही पार 11 वाजता जेवण करत होतो आणि हे चपाती चुरायला लागलो. तुम्हाला नंतर कळलंच, चपाती आणि वाटाणा भात. आणि हे म्हणजे कबुतरांसाठी आणि चिमण्यांसाठी. कावळे पण येतात, कोणी येतं खाऊन जातं. दिदू बघा घेऊन गेले टेरेसवर टाकायला. आणि दादाचं, दिदीचं, आणि भैजी बाप्पा हे सगळे बघा साफसफाईच्या कामासाठी चाललं. पोटमाळावरचे सगळे सामान काढले, खाली ठेवलं होतं. आणि गेल्या वर्षी आम्ही कलर मारलं होतं ना, ते पापुद्रे निघत होते, सारखा आम्हाला त्रास होत होता. त्यावेळेस आम्ही कलर नाही केलं, पण हे सगळे पापुद्रे ना का नाही का काढलं, अख्खं घर स्वच्छ केलं आम्ही, अख्खं घर रिकामं केलं होतं. दादाचं चाललं आपलं होतं खेळायचं. आणि त्याच्यानंतर दिदू पण मी जाते, तिला लय हौस असते, तुम्हाला तर माहिती आहे, मी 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 करते, मी करते, बाई कर म्हटलं. मग ती पण गेलती, दिदीवरती चढली होती. हे बघा कसं काढायला लागले बघा, दिसलं का? सगळे काढत होतो आम्ही. त्याच्यानंतर मी गेले टेरेसला. टेरेसवर तर एवढं पसारा पडला होता का बापरे. आणि कबूतर वगैरे जेवण करून गेले होते उडून. आणि हे बघा, तुम्हाला दिसते ते थोडं दिसत असेल, पण ना एवढे भांडे होते, खड नाही ते भांडे होते. आणि हे बघा, सगळं मी भांडे घासत बसले, आपलं गपची भांडे सगळे घासायला बसले. आणि इथं बघा केवढा पसारा दिसतोय, एवढा अर्ध्याने मी माझा तर अवतार झाला होता. घरातले कामं काढल्यावर काय करायचं बघा, पाय दुखत होते म्हणून मांडी घालून बसले मी भांडे घासायला. आणि हे देवाचं पाय का पडत होते का तर पाऊस नाही पडावं म्हणून. आणि ते कबुतराला ना थंडी लय वाजत होती वाटतं, ते येऊन बसलं होतं गुब्बू गुब्बू करत. आणि हे आभाळ बघा किती भरलंय, म्हणून मी देवाचे पाय पडत होते, पाऊस पडावं नाही. बघा फायनली एवढे भांडे घासले, दिसतंय का तुम्हाला? खूप भांडे आहेत, एकावर एक एकावर एक पडलेत ते. आणि हे कपडे धुतले, कपडे सगळे धुवून वाळत घालत होते. आणि परत टेरेस धुतले, खाली आले. अगं इथं काय चालले हे बसले होते वैतागून. काम ऑलमोस्ट सगळं झालंच होतं, सगळं वरचा सगळं पसारा खाली आणला, थोडाफार मांडला आणि त्याच्यानंतर थोडं मांडायचं होतं अजून. तर त्याच्यानंतर आम्ही म्हटलं आता थोडंफार काहीतरी नाश्ता करावं नाही का. तर दीदी आलती, दीदी गेली खालच्या घरात, खालच्या घरातनं जेवण वगैरे आणलं. हे गणपती बाप्पा दादानी काढले बघा, किती छान काढले. हात धुतला त्याने आणि हातानेच असं नाही का बरोबर काढतो तो, बरोबर लय भारी ड्रॉइंग करतो. आणि दीदीचं चाललं होतं चल म्हणून जेवू, तर आम्ही आणलं होतं वडापाव. आणि हे दोघं बसलेत बघा वेटिंगमध्ये. आणि दीदी बघा सगळं आवरून झालं. हे बघा मी आवरून झाले, उगाच आपलं असंच मस्करी करत होते, मोबाईल घेऊन हे ते गाणं म्हणायचं. आणि तेवढ्यात दीदीने आवाज दिला मला, मम्मी टावेल दे म्हणून. तर चालले मी टावेल द्यायला. चला तर मग कसं वाटलं आजचा घर स्वच्छ झालं का नाही आमचा? Bye bye.